हा संपूर्ण परिसरामध्ये महाविकास आघाडी आणि मनसेच्या कार्यकर्ते हातात झेंडे घेऊन सहभागी झालेले आहेत आणि या सगळ्यांना आता प्रतीक्षा आहे ती या सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांच्या भाषणाची. काही क्षणात मोर्चा सुरू होऊन त्यानंतर
आणि यांचा टराटरा बुरखा जो पाडलाय निवडणूक आयोगाचा, तुम्ही सत्ताधाऱ्यांचे मांडलिक बनून त्यांना मदत करण्यासाठी बोगस मतदान करून, बोगस मतदाराची नोंदणी करून ज्या पद्धतीनं लोकशाहीचा गळाघोटण्याचं काम चालू आहे त्याला धडा शिकवण्यासाठी आणि निवडणुका पारदर्शी होण्यासाठी हा मोर्चा आहे.
नाही, निवडणुका पारदर्शी होण्यासाठी हा मोर्चा आहे. आपण जर बघितलं तर काँग्रेसचे सगळे नेते जे आहेत ते सहभागी झाले.
अरे बाबा, अहो थांबा.
आपण जर बघितलं तर रोहित पवार आपल्याबरोबर.
या साहेब, या. हा
कृपया डी झोन रिकामा करा, डी झोन रिकामा करा.
लोकांना सत्य कळावं आणि असत्य जनतेसमोर यावं यासाठी हा मोर्चा काढण्यात आल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. निवडणूक आयोगाला जाग यावी यासाठी हा सत्याचा मोर्चा काढण्यात आलेला आहे. अगदी mumbai शहरच नाही तर उपनगरातून आणि आसपासच्या भागातून अनेक कार्यकर्ते या मोर्चासाठी दाखल झालेले आहेत.
तर निवडणूक आयोगातल्या सदोष कार्यपद्धती दाखवण्याला सुरुवात राहुल गांधी यांनी केली. देशभरात त्यानंतर वातावरण ढवळून निघालं होतं. त्यांनी मोठ्या प्रमाणात या संदर्भातले पुरावे सुद्धा सादर केले होते, डेमो सुद्धा दिला होता. त्यानंतर बिहारमध्ये मोठ्या प्रमाणात मोर्चाचं सुद्धा आयोजन केलं होतं आणि तसाच काहीसा किंबहुना त्यापेक्षा मोठा मोर्चा इकडे महाराष्ट्रात निघताना दिसतोय. मनसे आणि महाविकास आघाडीचा हा मोर्चा निवडणूक आयोगाच्या सदोष कार्यपद्धतीविरोधात निघतोय.
आणि यापूर्वी विरोधकांनी दोनदा निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली होती आणि त्यांना मतदार याद्यांमधील सगळा जो बनावटपणा आहे, बोगसपणा आहे तो निदर्शनास आणला होता आणि त्यानंतर मोठ्या स्वरूपात त्याचं नियोजन करण्यात आलं होतं विराट मोर्चाचं आणि आज हा मोर्चा प्रत्यक्षात निघालेला आपण पाहतोय.
मोठ्या प्रमाणात गर्दी या मोर्चासाठी झालेली आहे. प्रमुख मागण्या या मोर्चाच्या माध्यमातून निवडणूक आयोगापुढे मांडल्या जातील. मात्र या मागण्यांचा निवडणूक आयोग कितपत विचार करतोय
यावे करा सुरू.
सुद्धा खरा प्रश्नच आहे. महाविकास आघाडी आणि मनसेचा हा मोर्चा निवडणूक आयोगाच्या सदोष मतदार याद्यांविरोधात या मोर्चाचं आयोजन करण्यापूर्वी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची, आयुक्तांची दोन वेळा भेट महाविकास आघाडी आणि मनसेनं घेतली होती. प्रमुख मागण्याही त्यांच्यापुढे मांडण्यात आल्या होत्या आणि त्यानंतर या मोर्चाचा निर्णय घेण्यात आला. मोर्चापूर्वी कशा पद्धतीनं या याद्यांमध्ये घोळ आहे त्याचं सादरीकरण सुद्धा करण्यात आलं होतं. राज्यातल्या निवडणूक मतदार याद्यांमधल्या घोळाचा आकडा थेट 96 लाखांपर्यंत गेला.
शरद पवार काही क्षणात या मोर्चात सहभागी होतील.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.